सगळ्यात मोठी लढाई म्हणून तिचं वर्णन इंग्रजांनी केलं स्वतः त्या युद्धामध्ये सामील असताना स्टॉटन यांनी तो उल्लेख केला के आहे ही एवढी जमात पराक्रमी आहे की साऱ्या जगावर आक्रमण करून हुकुमशहा बनू शकतो सत्ताधारी बनू शकतात ती वेळ भविष्यात येणार आहे ही वेळ येणार आहे साऱ्या जगाचे तुम्ही राजे बनणार आहात साऱ्या जगच बुद्धमय करण्याचं हे मोठं सगळ्यात मोठं काम बाबासाहेबांनी तुमच्या आमच्यावर दिलेलं आहे खरंच मी या भंतेंना विचारलं एकदा विचारलं की खरच बाबासाहेबांची लेकरं साऱ्या जगात पसरतील का आणि यांच्याकडून बुद्धमय धम्ममय होईल का होकार मिळाल्यानंतर मी त्यांच्या त्यामुळं मी एक खोटा बोलेन अर्हंत खोट नाही बोलू शकत त्यामुळं हे हे वैभव मोठं ही हवा पूर्ण जगामध्ये नुसती बुद्धिजमची हवा ऑफ नॉलेज बत्तीस डिग्र्या हा मेहनत करणारा माणूस जो युग पुरुष युगावर छाप टाकून गेला अग्रण हा बाबासाहेबांचं ठरलं हे ज्ञानाचं प्रतीक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं पण चित्ताची ओळख करता आली नाही बाबासाहेबांचे जा प्रत्येक जे वागणं असत ते माईसाहेब आंबेडकरांकडून बाबासाहेबांचा स्वभाव शिकायला मिळाला माई तुझं ऐकत होते का बाबा दाजी बात ऐकत नव्हते म्हणून पण रमायचं तरी ऐकलं होतं का नाही एक गोष्ट फक्त रमाईची ऐकली साहेब उद्या हा गांधी बाबा मेले ना तर सारे खापर तुमच्यावर फोडलं जाईल आणि म्हणून एकच गोष्ट ऐकली आणि तो म्हणून पुण्याचा न्यायनिवाळा झाला खरं जर हे बॅलन्सिंग पॉवर राहिलो असतो दोन मताचा अधिकार मिळाला असतात बॅलन्सिंग पॉवर त्यामुळे हा तर रिपब्लिकन पार्टी सत्तेवर राहिली असते रिपब्लिकन पार्टी आपण पाहतो ना शेजीवाले चार खासदार दोन खासदार होते तर ते सत्ताधारी झाले रिपब्लिकन पार्टी तिच्या धम्मविनयाच्या आधारावर उभी राहिली असती तर आपले बाबासाहेबांच्या ऋणातून मुक्त व्हायचं असेल ना या बाबासाहेबांच्या संघटना पुनरुज्जीवित आपल्याला कराव्या लागतील आणि पुन्हा नव्या जोमान आपल्याला पुन्हा कामाला लागावं लागेल बुद्धमय करण्याची प्रेरणा ज्या बाबासाहेबांना ज्या भीमा कोरे गाव ते विजय स्तंभाजवळ कळली गाव ते सुचली ते प्रेरणा ताण धर्मांतराचं ठिकाण मात्र पंढरपूरच निवडलं होतं मी गांधींना भाकरी मांडल्यानंतर मिलोची भाकरी मारल्यानंतर आम्ही ज्यावेळेस स्तंभाजवळ आलो तेव्हा संकल्प केला होता की मी भीमा कोरे गावून पंढरपूरला आणि इथलं धर्मांतर घडवण्याचं हे बल निर्माण करेल जागवे बाबासाहेबांच्या संघटनांचं पुनरुत्थान करून पुन्हा पंढरपूरला बाबासाहेबांनी हे धर्मांतराचं ठिकाण का निवडलं होतं ना काय पंढरपूर महाधम्म रक्षित नावाचे भिक्षू चौदा हजार भिक्षू घेऊन या ठिकाणी राहिले पौढरी के या नगरीला देणारं नाव आहे धम्मरक्षितच होते या बुद्धविहाराचं नाव महाधम्मरक्षित महाविहार असं होतं त्यामुळे हे मोठं वैभव हो या ठिकाणचं होतं नाक होतं महाराष्ट्राचं म्हणून इथे धर्मांतराचा सारे वारकरी नागपंथी हे भागवतीपंथी महानुभावपंथी लिंगायत पंथी हे सगळे लोक इथे येतात साकडं घालण्यासाठी या वर्षी हे मुख्यमंत्री आमच्या शाळा देवेंद्र फडणवीस दोघही बगलीत एकीकडे अजित पवार दुसरीकडे शिंदे एकनाथ शिंदे दोनही मराठ्यांना दोन्ही बगलीत घेऊन राहतो हे गपरे बोलायचं नाही असं म्हणून एक शेंडीवाला सगळ्यांना नाचवतो मनोज जरांगे पाटील नुसत्या आरक्षणाच्या चळवळीने नाही भागत स्वातंत्र्याचं जे युद्ध असतं ना ही धर्मांतराची लाट अरे हा पराभवाचा इतिहास आहे सगळे मराठे देशमुख मराठे असोत कुंडी मराठी असोत कि लेवा हे बुद्धिस्ट होते रे बाबा जे इतिहास विसरतात ते इतिहासात काय निर्माण करणार आहेत मनोज जरांगे पाटील ऐका जरा तुम्ही आता धर्मांतराची घोषणा करा उद्या देवेंद्रालाही आणि नरेंद्र मोदी नाही ना ते सोंग घेऊन आहेत पा ढोंग घेऊन आहेत ते चित्रात तुकोबा राहू ना अ हे दोघांनाही दोन्ही सरकारला रक्ताची हागवण लागेल धर्मांतराची घोषणा केल्या महाराष्ट्र सरकारात कुणीच विरोध केला नाही सगळ्यांनी समर्थन दिलं आता तेरी चुप ना मेरी मी सगळं सरकार सत्य सत्ताधारी असो की विपक्ष असो बघा शरद पवारांना धर्मांतर केल्याशिवाय तो एका इंच पुढे नाही जाणार अजित पवारांना सुळे सुळेबाईंना देखील अरे धर्मांतराची घोषणा तुम्हाला करावी लागेल अ राज ठाकरे उद्धव ठाकरे तुम्हाला काय वाटतं मराठीचा स्वाभिमान अरे सगळ्या जिल्हा परिषदच्या शाळा बंद केल्याने तुम्ही मरून आहात कुठे गेले तुमचे डोळे दिसत नाही का प्रायव्हेटायझेशन ओळ लागलं सगळ्या लहान लहान शाळा बंद तिथे जुगाराचे अड्डे होती दिसत नाही का कुठे गेला मराठी स्वाभिमान अरे तिसऱ्या नंबर वर नेणार हे सरकार शेंडीवाल्यांचं जाणवूवाल्यांचं सरकार जाणून वाल्यांच शेंडीवाला तेव्हीएम हॅक करून घटनेच्या एकसष्ट या कलमानुसार अजूनही या देशाच्या निवडणुका या बॅलेट पेपर वर मतपत्रिक करत घेतल्या घेतल्या जाव्या पण सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश निवडणूक आयुक्त सायंटिस्ट आहे का तो हॅलन मग तिकडे म्हणतो अशी एकही मशीन नाही की जे हॅक केली जात नाही तरी मात्र सुप्रीम कोर्टात आता बाळासाहेब आंबेडकरांनी केस टाकली तात रिजेक्ट केली बघा सुप्रीम कोर्ट रिजेक्ट करणार आहे ते काय हकलेचे कांदे आहेत का त्यामुळे एकूण सगळ्या संस्था त्यांनी आपल्या हातात घेतल्या आणि हॅक करून सायंकाळी महाराष्ट्रातल्या सगळ्या निवडणुका सायंकाळी सहाच्या नंतर शहात्तर लाख मध्ये आली कुठून उत्तर नाही त्यांच्याकडे म्हणून निवडणूक बोलत होता मी आता इमारत नाही आम्ही तर होरपळून काढू जिवंतपणे जिवंतपणे त्याला सती गेल्यासारखं ना त्यांना आता आपल्याला मारणं बरं नाहीये मनुष्य हत्या पापात जमा होते आम्ही ना त्याला काळ्या बाळ काळ्या पाट्यावर पाठवून देते आमचे मौन मामा असो <laughs> नरेंद्र मोदी असोत देवेंद्र फडणवीस असो यांना सगळ्या पकडून काळ्या पाण्यावर पाठवून द्यायचं मारायचं नाही भासावर नाही लटक <laughs> आणि साजऱ्याचं नातं जोडलं तर बरंच आहे <laughs> देवेंद्र तू आता धर्मांतर करायला तयार होशील ना मी तुला तीन सर्व पाचशील ना प्रतिज्ञा देतो अरे तुला ही धर्मांतर करण्याशिवाय भाग नाही तो तुलाही भाग पाडू हे नको समजू एकनाथ शिंदे तुम्ही जर धर्मांतर केलं ना आम्ही राजा बनव ना ते राजा तुला नाही बनवणार आता त्या आम्ही राजा बनव इकडे ये जरा त्यामुळे या, या मराठ्यांना मजबूर करून टाकू धर्मांतर करण्यासाठी त्यामुळं हे, हे तुटलेली मन जोडण्यासाठी सामाजिक क्रांतीच अभियान आहे हा संपूर्ण इथे रक्ताचा एकही थेंब न सांडता तिथे न्याय स्वातंत्र्य समता आणि बंधुभाव या मानवी मूल्याच्या आधारावर तुटलेली समाज व्यवस्था जोडण्यासाठी एक दिनची समाज निर्माण करण्यासाठी सामाजिक क्रांतीचं अभियान आहे या अभियानामध्ये सर्वांनी समाविष्ट व्हावं असं आग्रहाचं आवाहन करतो आणि या सामाजिक क्रांतीच्या अभियानाचे हे मर्म या ठिकाणी स्पष्ट म्हणतो